साताऱ्याचे पेढे नाशिकचा चिवडा, साताऱ्याचे पेढे नाशिकचा चिवडा, टिंबटिंबराव मला तुम्ही जन्मोजन्मी निवडा. संसाराच्या सागरात प्रेमाच्या लाटा, संसाराच्या सागरात प्रेमाच्या लाटा, टिंबटिंबरावांच्या सुखदुःखात माझा अर्धा वाटा. अंगणात होती तुळस तिला लावते दिवा, अंगणात होती तुळस तिला लावते दिवा, टिंबटिंबरावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा. आग्रहाखातर नाव घेते आशीर्वाद द्यावा, आग्रहाखातर नाव घेते आशीर्वाद द्यावा, टिंबटिंबरावांचा सहवास मला आयुष्यभर लाभावा. पळसात अंगण अंगणात तुळस, पळसात अंगण अंगणात तुळस, टिंबटिंबरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळस, गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळस, टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकवाचा दिवस. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य झाले माळी, सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य झाले माळी, टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. महादेवाची करते पूजा पार्वतीला देते वाण, महादेवाची करते पूजा पार्वतीला देते वाण, टिंबटिंबरावांमुळे आहे मला सौभाग्याचा मान. गुलाबाचे फूल असते सुगंधी, गुलाबाचे फूल असते सुगंधी, टिंबटिंबरावांच्या जीवनात मी आहे आनंदी. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदीसाठी खास. हिवाळ्यात लागते सुखाचे ऊन, हिवाळ्यात लागते सुखाचे ऊन, टिंबटिंबरावांचं नाव घेते टिंबटिंबांची सून. नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, टिंबटिंबराव पती म्हणून जन्मोजन्मी मिळावे. भाव तेथे शब्द, शब्द तेथे कविता, भाव तेथे शब्द, शब्द तेथे कविता, टिंबटिंबरावांचं नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता. नव्या नव्या आयुष्याची नवी नवी गाणी, नव्या नव्या आयुष्याची नवी नवी गाणी, टिंबटिंबराव माझे राजा आणि मी त्यांची राणी. माहेरी साठवले मायेचे मोती, माहेरी साठवले मायेचे मोती, टिंबटिंबरावांचं नाव घेऊन जोडते नवी नाती. द्वारकेत श्रीकृष्ण अयोध्येत राम, द्वारकेत श्रीकृष्ण अयोध्येत राम, टिंबटिंबरावांचे चरण हेच माझे चारही धाम.